जय श्रीराम. आपला पहिला स्टॉप तर आलो आहे चंद्रपूरजवळ. चंद्रपूरजवळ आलो आहे आणि इथे खूप ऐतिहासिक स्थळला आपण व्हिजिट करतोय आता. पुढे ठिकाण आहे शिरपामाळ, ठिकाण आहे शिरपामाळ, मौजे जव्हार, तर जव्हारमध्ये येतं. तर इथली history अशी आहे, हा जो प्लेस आहे खूप ऐतिहासिक आहे. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचं इथं एक इतिहास आहे या जागेवरती, आणि एवढी आपल्याला history माहीत पण नाही, पण हा खूप ऐतिहासिक क्षण आहे माझ्यासाठी. व्ह्यू पण खूप भारी आहे, खूप व्ह्यू आहे रस्त्यावरती, भारी वाटतं एकदम. आणि हा समोरचा व्ह्यू. तर जे ऐतिहासिक स्थळची जी गोष्ट केली ते आपल्या बॅक साईडला आहे, जे या धर्तीला आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरणस्पर्श झालेली ही जागा. तर या जागेचं नाव आहे शिरपामाळ. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले स्थान. सुरतेवर स्वारीसाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस एकतीस डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट रोजी जव्हारकरांचे कोडवणात प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे राजे पहिले विक्रमशहा यांनी छत्रपतींना मानाचा शिरपेच शिरपेच देऊन जेथे त्यांचे स्वागत केले, तेच हे प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ. तर हे तुम्ही बघताय छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झालेले स्थळ. तर वाटलं नव्हतं आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं ऐतिहासिक स्थळ पाहायला भेटेल, आणि ते आपल्याला भेटलं आहे. खूप खूप म्हणजे खूप शांती लागते इथं. अशी मनात एक स्फूर्ती निर्माण होते, एक नवीन ऊर्जा तयार होते. जिथं आपले राजे थांबले, जिथं राजांचं पदस्पर्श झालेली ही जागा, तिथं आपण आज आलेलो आहोत. तर ही आपण बघितली छत्रपती शिवाजी महाराजांची एक ऐतिहासिक जागा, ज्या जागेवर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही जागा पावन झालेली.
ज्या ज्या ठिकाणी राजांनी पदस्पर्श केला आहे त्या त्या स्थळी जाऊन असे आपल्यात एक नवीन ऊर्जा तयार होते, एक नवीन ऊर्जा निर्माण होते आपल्यात. खूप खूप म्हणजे खूप भारी वाटलं. तुम्ही व्ह्यू पण पाहा, रस्ता एवढा छान आहे. हा साधारण दोनशे मीटरचा रस्ता असेल एवढा, पायी चालत यायचं आहे आणि बॅक साईडला आपल्याला ती ऐतिहासिक जागा आहे. तर तुम्ही जव्हार जर Nashik हून जर जव्हार जात असाल एकदा नक्कीच तुम्ही स्टॉप घ्या, शिक्रापूरजवळ सॉरी चंद्रपूरजवळ स्टॉप घ्या. इथून दोन किलोमीटरवरती जव्हार आहे. तर जव्हार साईडने कोणीही जात असेल एकदा नक्कीच इथं व्हिजिट करा, खूप बेस्ट जागा आहे. आणि जिथं शिवाजी महाराज, जिथं आपले छत्रपती शिवाजी महाराज जिथं जिथं थांबले, जिथं जिथं गेले, ती जागा स्वर्गाहून पण कमी नाही आहे. त्या जागेवर जाऊन असं आपल्याला एक आनंद आणि एक भास होतो, आपल्याला इमॅजिन होतं की नाही महाराज इथं बसले असतील, महाराज इथं चालले असतील, इकडनं गेले असतील, असे वेगवेगळे इमॅजिनेशन आपल्याकडे येतात. खूप भारी वाटतं. कधी कधी तर असं वाटतं अशा प्लेसवर येऊन की महाराज आपल्यासमोर आहे, मावळ्यांशी चर्चा करताय. मलाही अजूनपर्यंत माहीत नव्हतं की जे छत्रपती शिवाजी महाराज सुरत स्वारीला जाई गेले किंवा यायचे त्यावेळेस मुक्काम एवढ्या Nashik च्या एवढ्या जवळ करायचे. तर चला आता आपलं इथलं विजिटचं झालं आहे, एक नवीन जागा आपल्याला पाहायला भेटली आणि खास करून खास करून छत्रपती शिवाजी महाराजांची. आता निघू पुढच्या प्रवासाला आणि एक दिवस नक्कीच आपण बाईक राईडला येऊ, तेव्हा पूर्ण माहिती घेऊ इथली आणि तुमच्यासमोर सादर करू. तर भेटू आपल्या एका पुढच्या ठिकाणी, तोपर्यंत जय श्रीराम.